नमस्कार शेतकरी मित्रांनो, बळीराजा युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण आतापर्यंत आलेल्या नाशिक जिल्ह्यातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा बाजार बघणार आहेत. तत्पूर्वी आपल्याला छोटीशी विनंती, जर आपण चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. चला तर बघूया सविस्तर माहिती. प्रथम बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथे उन्हाळा कांद्याची आवक आली 3000 क्विंटलची. कमीत कमी भाव मिळाला 400, जास्तीत जास्त भाव मिळाला 1432, सर्वसाधारण भाव मिळाला 1380. पुढील बाजार समिती lasalgaon Niphad येथे उन्हाळा कांद्याची आवक आली 1200 क्विंटलची. कमीत कमी भाव मिळाला 755, जास्तीत जास्त भाव मिळाला 1515, सर्वसाधारण भाव मिळाला 1420 रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर येथे उन्हाळा कांद्याची आवक आली 4850 क्विंटलची. कमीत कमी भाव मिळाला 700, जास्तीत जास्त भाव मिळाला 1500, सर्वसाधारण भाव मिळाला 1400 रुपये. पुढील बाजार समिती नाशिक येथे उन्हाळा कांद्याची आवक आली 1363 क्विंटलची. कमीत कमी भाव मिळाला 550, जास्तीत जास्त भाव मिळाला 1580, सर्वसाधारण भाव मिळाला 1350 रुपये. असे होते आतापर्यंत आलेले कांदा बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान. धन्यवाद.